बघा, जर ए बराबर दोन, बी बराबर वजा तीन तर सी बराबर वजा एक छेद दोन, तर खालीलपैकी कोणत्या राशीची किंमत सहा येईल? इथं काही राशी दर्शवल्या. प्रश्न अगदी सोपा, परंतु तुमच्या एखाद्या वेळेस लक्षात यावा म्हणून हा प्रश्न घेतोय. याच्यामध्ये लेकरांनो पर्याय तीन हा योग्य उत्तराचा पर्याय आहे. जसं की दोन ए वर्ग अधिक बी वजा दोन सी. एखाद्या वेळेस मांडण्यामध्ये गफलत झाली की गणिताचं उत्तर चुकते. सर हा प्रश्न एकदा समजून सांगा, ही तुमची इच्छा म्हणून हा प्रश्न घेतोय. लेकरांनो दोन इथं असेच मांडा, दोन सोबत हे ए वर्ग, ए ची किंमत दोन आहे म्हणून कंसामध्ये अशी मांडणी करा, दोन वर्ग अधिक प्रश्नामध्ये बी ची किंमत दर्शवली काय आहे वजा तीन, म्हणून हे कंसामध्ये का मांडायचे? दोन चिन्ह परस्परांना लागून आले असतील तर एक चिन्ह किंवा चिन्हांकित संख्या कंसामध्ये बंदिस्त करा, हा गणितीय गुणधर्म. आणि ह्याच बाबीसाठी हे तुमच्या लक्षात यावं म्हणून हा प्रश्न अपलोड करतोय तुमच्या हितार्थ. आता पुढं हे कार्यक्रम आटपला, हे वजा चिन्ह म्हणजे हे वजा दोन असेच मांडा, सीचं मूल्य मांडत असताना कंसामध्ये वजा एक छेद दोन का मांडायचं कंसामध्ये? दोन चिन्ह परस्परांना किंवा दोन चिन्हांकित संख्या परस्परांना लागून आल्या असतील तर एक चिन्ह किंवा एक चिन्हांकित संख्या कंसामध्ये बंदिस्त करा, हा गणितीय गुणधर्म. लेकरांनो लक्ष द्या, इथं दोन कंसामध्ये दोनचा वर्ग म्हणजे दोनचा वर्ग चार. आता अधिक गुणीला हे इथंच करून टाका कुटाणा, हे अधिक चिन्ह कंसातील वजा चिन्हाला गुणीला आहे, म्हणजे अधिक वजा वजा होते, म्हणजे अधिक वजा वजा आहे तीन मांडून टाका. आता हे वजा दोन कंसातील वजा एक छेद दोन ला गुणीला, पहिली गोष्ट तर हे वजा चिन्ह सुद्धा कंसातील वजा चिन्ह वजा चिन्हाला गुणीला आहे, हे आमच्या ध्यानात आलं पाहिजे. एखाद्या वेळेस इथं कार्यक्रम चुकला की प्रश्न चुकते. मग वजा गुणीला वजा काय हो तर अधिक, हे दोन आता याच्यासोबत हे आतलं पद काय आहे गुणीला आहे, आलं लक्षात तुमच्या? आता हे वजा गुणीला वजा म्हणजे अधिक झालं. हे दोन सोबत कंसातील एक छेद दोन अपूर्णांक गुणीला, म्हणून या दोन दोनचा खेळ खलास होते इथं. मग आता गोष्टी लक्षात घ्या की दोन सोबत हे चार आता गुणीला आहे, हे वजा तीन मांडा आणि इकडं अधिकच्या नंतर फक्त एक उरला. आलं लक्षात? आता बेचोक आठ वजा तीन अधिक एक. आता काय करता? कंच भागू बेबाचा नियम सांगतो की पहिल्यांदा बेरीज करा. आलं लक्षात? पण क्रमशः येणारी बेरीज किंवा वजाबाकी करा हा शब्द दडलेला आहे त्याच्यात, म्हणून क्रमशः. पहिल्यांदा काय आलं? क्रमशः वजाबाकी आली, म्हणून इथं वजाबाकी करणं कर्म प्राप्त. म्हणून आता काय करता? आठातून तीन गेले पाच राहिले, अधिक एक सहा. हे तुमच्या या विचारल्या पदावलीचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा लेकरांनो सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या काळजीपोटी माऊलीनं मला निमित्त केलं. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, पदावली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारले संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.